रसिक श्रोत्यांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत शकुंतला गोगटे लिखित समांतर रेषा या कादंबरीचा भाग 15. मुंबईहून भाऊ पोद्दारांचं पत्र आलं. त्यांनी अरविंदासाठी उत्तरेला मागणी घातली. हे जेव्हा आईने ऐकलं तेव्हा आईला खूप आनंद झाला. इतका वेळ तिचा कंठही दाटून आला होता. नंतर उत्तरेला मायेनं जवळ घेत ती म्हणाली, भाग्य काढलंस हो पोरी. भाऊजी इतकं करतीलसं खरोखरच वाटलं नव्हतं. त्यांच्या रूपानं तुझ्या माझ्यासाठी देवच उभा राहिलाय. मागं अरविंदला जेव्हा मी पाहिलं तेव्हाच मला वाटलं की हा आपला जावई व्हावा. हे असताना यांच्यापाशीसुद्धा मी तसं बोलून दाखवलं होतं. पण हे मला म्हणायचे की आमचं मित्राचं नातं आहे, म्हणूनच भाऊला मी ही भीड घालणार नाही. तो परका असता तर मी सरळ त्याला माझी मुलगी सांगून गेलो असतो. त्यांचं ते म्हणणं मलाही पटायचं. म्हणूनच परवा भाऊजींना प्रत्यक्ष विचारायचं धाडस माझ्याकडूनही होत नव्हतं. मऊ लागलं म्हणून कोपरानं खणू नये अशी एक म्हण आहे. भाऊजींच्या चांगुलपणाचा गैरफायदा मी घेते असं यांना वाटू नये म्हणून तुझ्या लग्नाबद्दल मी त्यांना फक्त आडमार्गानं सुचवलं होतं. पण ईश्वर कृपेनं माझी इच्छा पुरी झाली. काळजावरचं फार मोठं ओझं उतरलंय माझ्या. कितीतरी दिवसांनी आईला इतकं बोलताना पाहून उत्तरेला फार बरं वाटलं. बापू गेल्यापासून आजच प्रथम ती इतक्या उत्साहानं आनंदानं बोलत होती. आईचा आनंद पाहून उत्तरेचाही आनंद द्विगुणित झाला. मुंबईहून वसईला येतानाच उत्तरेचं मन अरविंदापाशी गुंतून राहिलं होतं. त्या पहिल्या भेटीतच तिच्या नकळत त्याचं चित्र तिच्या हृदयावर रेखलं गेलं होतं. अनेक वेळा तिला त्याची आठवण झाली होती. पण नंतर मात्र आपण उगीच मृगजळामागे धावतोय हे बरं नव्हे असं मनाला बजावून तिनं अरविंदाला विसरायचा निष्फळ प्रयत्न चालवला होता. पण आज तिच्या प्रीतीला नवजीवन लाभलं होतं. तिचं स्वप्न लवकरच सत्यात अवतरणार होतं. भाऊंच्या इच्छेप्रमाणे उत्तरा अरविंद यांचा विवाह मुंबईला करण्यात आला. लग्न समारंभ सुटसुटीत पण सुव्यवस्थित पार पडला. लग्नानंतर जवळच्या परिचयातल्या निवडक माणसांना सरदारगृहात पार्टीही झाली. समारंभाचे आणि पाहुण्यांच्या वर्दळीचे 2-3 दिवस संपल्यावर उत्तरा आणि अरविंद यांचा संसार खऱ्या अर्थानं सुरू झाला. या 6 वर्षात अरविंदाच्यात खूपच बदल पडलाय असं उत्तरेला वाटलं. पण तो बदल अरविंदाचं व्यक्तिमत्व उठावदार करील असाच होता. अरविंद आता चांगला उंच आणि सुदृढ दिसू लागला होता. त्याच्या चर्येवरचा कोवळेपणा जाऊन तारुण्याला शोभेसा पुरुषीपणा आला होता. पूर्वीचा त्याचा लाजवट स्वभाव तर आता नावालाही उरला नव्हता. उलट आता उत्तराच पदोपदी लाजत होती आणि अरविंद तिच्याशी धीटपणानं वागत होता. त्याच्या प्रीतिलाभानं तिच्या जीवनाचं सार्थक झालं होतं.
अरविंदही संसारात रमून गेल्यासारखा दिसत होता. तो आणि भाऊ दोघं मिळून उत्तरेचं खूप कौतुक करत होते. उत्तरेला घरात पूर्ण स्वातंत्र्य होतं. घरी आई कधीतरी रागानं बोले, तेवढंही इथं तिला कुणी बोलत नव्हते. त्यामुळे सासरच तिला माहेरपेक्षा जवळचं अन प्रिय झालं होतं. त्यांची जागा तीन खोल्यांची होती. एक स्वयंपाकघर, एक झोपायची खोली आणि एक बाहेरची बैठकीची खोली. अरविंदाचं लग्न झाल्यानंतरही स्वयंपाकघर सोडून दोन्ही खोल्यात भाऊंचा वावर असे. त्यांची कॉट मधल्या खोलीत होती. पण एरवी त्यांची उठबस बैठकीच्या खोलीतच असे. उत्तरेनं त्यांना न दुखावता ही व्यवस्था कौशल्यानं बदलली होती. बैठकीची खोली बरीच प्रशस्त असल्यानं तिथंच एका खणात प्लायवूडचं पार्टिशन घालून तिथं भाऊंसाठी एक स्वतंत्र छोटीशी चौथी खोलीच तयार केली होती. तिथं त्यांची कॉट आणि एरवी बसायची आरामखुर्ची दोन्ही व्यवस्थित मावलं होतं. शिवाय तिथल्या खिडकीतून बाहेरचा वाहता रस्ता दिसत असल्यानं भाऊ या व्यवस्थेवर खुश होते. पूर्वी बैठकीच्या खोलीत अरविंदाकडे कोणी आलं तर भाऊ तिथेच बसून राहत असत. ते अरविंदाला मनातून आवडत नसे. पण भाऊंना तसं सांगणंही त्याला अवघड वाटत असे. या नव्या व्यवस्थेनं तोही प्रश्न आपोआप सुटला होता. मधली खोली तिची आणि अरविंदची बेडरूम म्हणून तिनं सजवली. अरविंद एक कल्पक आर्किटेक्ट होता. त्यामुळे त्यांच्या छोट्याशा स्वयंपाकघरातच त्यानं अनेक तऱ्हेच्या सोयी स्वतः करून घेतल्या होत्या. उत्तरा आल्यानंतर त्यानं आणखीही काही नवीन सोयी करून दिल्या. उत्तरेचा संसार सुखाचा चालला होता. लग्नानंतर आई वसईला एकटी कशी राहील असं उत्तरेला वाटत होतं. म्हणून अरविंदाच्या संमतीनं तिनं आईला आपल्यापाशीच राहायचा आग्रह करून पाहिला होता. पण तिच्या आईनं तो आग्रह मानला नव्हता. मला वसईशिवाय दुसरीकडे करमणारच नाही असं सांगून आई तिकडे निघून गेली होती. तरी देखील उत्तरेला मनातून आईची चिंता वाटतच होती. त्यामुळे लग्नाच्या पहिल्या वर्षात ती चांगली चार वेळेला माहेरपणाला जाऊन आली होती. पण कथा, कीर्तन, प्रवचन आणि शेजाऱ्या पाजाऱ्यांशी गप्पा यात आईचा वेळ सुखात जातो आहे हे प्रत्यक्ष पाहिल्यामुळे उत्तरेच्या मनाला तीही चिंता उरली नाही. तिच्या संसारात ती अगदी पूर्ण समरसतेनं रंगून गेली. अरविंद ऑफिसमधून नेहमीपेक्षा लवकर आलेला पाहून आणि त्याच्या चेहऱ्यावरचे गंभीर भाव पाहून आज काहीतरी विशेष घडलं हे उत्तरेनं ताबडतोब ओळखलं. त्याची फेल्ट हॅट हातात घेत तिनं अधीर स्वरात विचारलं, काय झालं? आज तुम्ही लवकर का घरी आलात? भाऊ आहेत का गं घरात? तिच्या प्रश्नाचं उत्तर न देता त्यानं हलक्या आवाजात उलट प्रश्न केला. तिनं मानेनं नाही अशी खूण करताच त्याला जरा बरं वाटलेलं तिला दिसलं. बाहेरच्या दाराचा बोल्ट लावून उत्तरेकडे वळत अरविंद म्हणाला.
माझ्या ऑफिसच्या पत्त्यावर आज उषाच्या नवऱ्याचं पत्र आलंय. म्हणजे? म्हणजे वसंतच्या यजमानांचं? उत्तरेनं चमकून विचारलं. उषाचं किंवा तिच्या नवऱ्याचं नाव या घरात काढायचं नाही हे तिला पूर्वीपासून माहीत होतं. कारण त्यामुळे भाऊंना फार मनस्ताप होतो असं अरविंदानंच तिला सांगितलं होतं. उषानंच नव्हे तर उषाच्या नवऱ्यानंही भाऊंचा फार अपमान केल्यानं अरविंद देखील मनातून त्या दोघांवर फार नाराज होता. लग्नानंतर उत्तरेला त्यानं उषाची सगळी हकीकत सांगितली. लहानपणी आई गेल्यानं भाऊंनी उषाला फार लाडात वाढवलं होतं. प्रथम ती शाळा कॉलेजात असताना नाटकातून कामं करावयाची, पण नंतर तिनं एका धंदेवाईक कंपनीच्या नाटकातही काम करावयाचा हट्ट धरला होता. भाऊंच्या मनात नसतानाही उषाचं मन मोडवेना म्हणून त्यांनी तिला कशीबशी संमती दिली होती. पण त्यातूनच पुढं हा अनर्थ ओढवला होता. धंदेवाईक नाटक कंपन्यांतून दुय्यम भूमिका करणारा भार्गव पिंपळे उर्फ पी. भार्गव नावाचा एक तरुण त्या नाटकाच्या निमित्तानं उषाला भेटला होता. कशी कुणास ठाऊक, पण उषाला त्याची भलतीच भुरळ पडली होती. त्याच्या प्रेमासाठी आपला मोलाचा जीव ओवाळून टाकायचीही तिची तयारी झालेली दिसत होती. आपलं घरदार, प्रेमळ म्हातारे वडील आणि एकुलता एक भाऊ, कशाचीच तिला पर्वा उरली नव्हती. भार्गवमध्ये तिनं काय पाहिलं होतं कुणास ठाऊक. एक देखणं रूप सोडलं तर भार्गवपाशी दुसरं काहीच नव्हतं. उषा इंटरपर्यंत शिकलेली तर भार्गव नॉन मॅट्रिकच होता. त्याची घरची परिस्थिती अगदी कंगाल आणि तो स्वतःही नाटकातलं काम नसेल तेव्हा बेकारच असे. शिवाय तो परजातीचा होता. उषानं परजातीत लग्न करावं हे भाऊंना मुळीच पसंत नव्हतं. उषा आपलं ऐकत नाही असं पाहून भाऊ शेवटी भार्गवच्या घरी त्याच्या मोठ्या भावाला भेटायला गेले होते. अरविंदला बरोबर घेऊन ते गेले होते. त्यामुळे त्यावेळी एकदा उषाचं हे भावी सासर अरविंदानं प्रत्यक्ष पाहिलं होतं. मस्जिद स्टेशनपासच्या बकाल वस्तीच्या भागात एका अगदी घाणेरड्या जुनाट चाळीत भार्गवच्या भावाचं बिऱ्हाड होतं. अक्षरशः नाक मुठीत धरून अरविंद आणि भाऊ चार जिने चढून भार्गवच्या घरी कसेबसे गेले होते. इतका त्या चाळीत आणि जिन्यात कसला तरी गलिच्छ दर्प भरून राहिला होता. त्यांच्या बिऱ्हाडातली घाणही त्या चाळीला साजेशीच होती. या घरात राहून उषा संसार करणार ही कल्पनासुद्धा अरविंदला असह्य वाटत होती. भार्गवचा मोठा भाऊ गांजेकस असावा हे त्याच्या लाल डोळ्यावरूनच समजत होतं आणि उषाच्या जावेला देखील पान तंबाखूचं जबरदस्त व्यसन दिसत होतं. पण हे सारं उषाला दिसूनही इतकी ती प्रेमानं आंधळी कशी झाली याचंच अरविंदला अतिशय नवल वाटत होतं. दुःख हेच होत होतं. भार्गवच्या भावाला भेटून त्याच्याकडून भार्गवला लग्नापासून परावृत्त करावं या हेतूनं भाऊ त्या घरी स्वतः गेले होते. हा विवाह भार्गवच्या दृष्टीनं सुद्धा सुखाचा कसा होणार नाही? दोघांच्या परिस्थितीतली ही विषमता भार्गवलाही कशी जाचक ठरेल हे भार्गवच्या भावाला सांगावं म्हणजे तोच आपल्याप्रमाणे या लग्नाला विरोध करेल असं भाऊंना वाटत होतं.
पण त्यांना अनुभव आला तो उलटा. भार्गवचा भाऊ त्यांच्याशी अतिशय उर्मटपणानं वागला होता. इतकंच नव्हे तर अरेतुरेची भाषा वापरून त्यानं भाऊंचा उघड अपमान केला होता. भाऊंचा अपमान हा अरविंद स्वतःचा अपमान समजत होता, तर भार्गवच्या भावानं केलेला अपमान म्हणजे भार्गवनं केलेला अपमान असं भाऊ मानत होते. पण इतकं होऊनही उषानं त्या दोघांची माया लाथाडून भार्गवशीच जवळीक केली होती. घरातून पळून जाऊन तिनं भार्गवशी लग्न केलं होतं. त्या क्षणापासून भाऊंनी उषाचं नाव टाकलं होतं. घरात कुणी तिचा चुकून उल्लेख केलेलाही त्यांना खपत नव्हता. उषा घरातून गेली त्या गोष्टीला आता जवळजवळ 8 वर्षे झाली होती. कालांतरानं माणसं आपापसातली कटुता विसरून जातात. पण उषाच्या बाबतीत मात्र तसा समझोता अद्याप झालेला नव्हता. घरातून गेल्यानंतर 3-4 वर्षात वर्तमानपत्रातल्या नाटकाच्या जाहिरातीतून तिचं नाव अधूनमधून दिसायचं. पण भाऊ किंवा अरविंद अर्थातच तिच्या नाटकाला कधीच गेलेले नव्हते. भार्गवच्या घरी भाऊंचा अपमान कसा झाला ते अरविंदानं उषाला सांगितलं होतं आणि तिनं भार्गवशी लग्नाचा अविचार करू नये हे तिला परोपरीनं विनवून सांगितलं होतं. त्यावेळी दादा, तू माझ्या भानगडीत पडू नकोस असं सडेतोड उत्तर उषानं अरविंदाला दिलं होतं. अरविंद त्यामुळे दुखावला गेला होता. तिला जिद्द होती तशी त्यालाही जिद्द होती. म्हणूनच भाऊंप्रमाणे त्यानंही तिचं नाव टाकलं होतं. आणि आज अचानक भार्गवाकडून अरविंदाला ते पत्र आलं होतं. त्या पत्रातला मजकूर माहीत नसतानाही त्यात काहीतरी वाईट बातमी आहे हे अरविंदच्या व्याकुळ चेहऱ्यावरूनच उत्तरेला समजलं होतं. हळुवारपणानं त्याच्या खांद्यावर हात टेकवत तिनं विचारलं, काय लिहिलंय पत्रात? वंस बऱ्या आहेत ना? उत्तरा, उषा अतिशय आजारी आहे. तिचा काही भरवसा नाही असं डॉक्टरांनी सांगितलंय. मरणापूर्वी मला आणि भाऊंना भेटावं अशी तिची अखेरची इच्छा आहे असं भार्गवनं मला या पत्रात कंठ दाटून आल्यानं अरविंद मध्येच गप्प बसला. उत्तरेच्या डोळ्यात आसवं उभी राहिली. अरविंदानं तिच्या हातात भार्गवचं पत्र दिलं. डोळे पुसून तिनं ते पूर्ण पत्र वाचलं. भार्गवनं लिहिलेली कहाणी खरोखरच कारुण्यपूर्ण होती. त्या पत्रातून एक गोष्ट स्पष्ट दिसून येत होती. भार्गव एरवी कसाही असला तरी उषावर त्याचं अगदी अंतःकरणापासून प्रेम होतं हे पत्रातल्या वाक्यावाक्यातून कळून येत होतं. त्यावेळी घरातून पळून जाऊन उषानं भार्गवशी लग्न केलं होतं. पण तेव्हा तसं करण्यावाचून तिला गत्यंतर नव्हतं, कारण तिला दिवस गेलेले होते. उषा आणि भार्गव त्यामुळे गांगरून गेलेले होते. आपल्यामुळे उषाचे खूप हाल होतील हे भार्गवला समजत होतं, पण तो माघार घेऊ शकला नव्हता. तो पुरता अडकला गेला होता. त्याच्या भाऊ भावजईला मात्र घरंदाज ब्राह्मण कुटुंबातली एक चांगली शिकलेली सुंदर मुलगी आपल्या घरात येते आहे यातच काहीतरी मोठा पराक्रम केल्यासारखं वाटत होतं. पण लग्नानंतर मात्र उषाच्या जावेनं तिचा फार दुस्वास नि छळ केलेला होता. तिला दिवस गेले आहेत हे माहीत असूनही जाऊ तिला जिन्यावरून पाणी भरायला लावायची. रस्त्यावर केराचा डबा टाकायचं काम मुद्दाम ती उषालाच सांगायची. उषाचा पदोपदी अपमान करण्यात ती धन्यता मानायची.
चल गं भटणी, जमीन शेणानं सारव, भांडी घास, केर भर अशा बोचक शब्दात ती उषाशी बोलायची. पण उषा सगळं मुकाट्यानं सहन करायची. भार्गवपाशीसुद्धा या गोष्टीची तक्रार ती करायची नाही. भार्गवला सगळं दिसत होतं, पण नाटकाच्या नादापायी वडिलोपार्जित चालत आलेलं तांब्या पितळी भांड्याचं दुकान मोठ्या भावाच्या नावावर करून देऊन तो स्वतंत्रपणानं वागायला मोकळा झालेला होता. नाटकातून होणारी प्राप्ती त्याला एकट्यालाही पुरेशी नव्हती. म्हणूनच भावाच्या घरात बायकोला घेऊन मिंधेपणानं तो राहत होता. मग तो आपल्या भावजाईला काय बोलणार? पण ते श्रम सहन न होऊन उषाची तब्येत ढासळली आणि त्यामुळे तिचं ॲबॉर्शन झालं. तेव्हा मात्र भार्गवला खरा धक्का बसला. उषाशी लग्न करून आपण तिच्यावर फार मोठा अन्याय केलाय याची त्याला त्याचवेळी खरी प्रकर्षानं जाणीव झाली. कितीही हाल झाले तरी आता स्वतंत्र बिऱ्हाड करायचं असा त्यानं निश्चय केला. इतक्या वाईट परिस्थितीतही स्वतः धीर न सोडता उषा त्याला आधारच देत होती. वेगळं बिऱ्हाड केल्यानंतर दोघांनीही नाटकातून मिळतील तितक्या आणि मिळतील तसल्या भूमिका स्वीकारायला सुरुवात केली. शिवाय भार्गवनं बिस्किटाच्या एका फॅक्टरीत नोकरी धरली आणि उषानंही एका होजेरी स्टोअर्समध्ये विक्रेती म्हणून काम पत्करलं. दोघांच्या कष्टामुळे त्यांचा स्वतंत्र संसार अखेर उभा राहिला. पण उषाची एकदा ढासळलेली तब्येत मात्र कधीच पूर्ववत झाली नाही. नंतर ओळीनं दोनदा ॲबॉर्शननंतर नाटकात काम करायचं उषानं बंद करून टाकलं. तिसऱ्यांदा दिवस गेल्यावर तिला भार्गवनं दुकानातली नोकरीही सोडायला लावली. तिच्यासाठी त्यानं स्वतः आणखी एका ठिकाणी जादा काम पत्करलं होतं. तिला औषधपाणी करता यावं म्हणून तो रात्रंदिवस खपत होता. यावेळी तिचे दिवस पूर्ण भरलेले पाहून त्या दोघांना अपत्य सुखाची आशा वाटू लागली होती. पण नशिबानं तेही सुख त्यांना मिळू दिलं नव्हतं. बाळंतपण अतिशय अवघड ठरलं होतं. त्यावेळी बाळ वाचवू की बाळंतीण या डॉक्टरच्या प्रश्नाला भार्गवनं तात्काळ बाळंतिणीला वाचवा असं उत्तर दिलं होतं. मूल सरळ कापूनच बाहेर काढावं लागलं होतं. पण आता उषाही वाचणार नाही असं स्पष्ट दिसत होतं. मरणापूर्वी भाऊंना आणि अरविंदाला एकदा भेटावं अशी तिची इच्छा आहे हे पाहून भार्गवनं अरविंदला ते पत्र लिहिलं होतं. पत्रातून त्यानं या सर्व दुर्दैवाबद्दल त्याला वाटणारं दुःख व्यक्त करून पुन्हा पुन्हा क्षमा याचना केली होती आणि मरणांतिनी वैराणी असं उषानंच भाऊंना सांगायला सांगितलेलं आहे असंही लिहिलं होतं. झालं गेलं थोर मनानं विसरा हे त्या पत्रातलं वाक्य वाचून झाल्यावर उत्तरा एकदम आवेगानं म्हणाली, ही वेळ मागचं विसरायची आहे. वंसंना भेटायला तर आपण गेलंच पाहिजे. खरं म्हणजे शक्य असल्यास आपण त्यांना आपल्या घरी राहायला देखील आणलं पाहिजे. मरणांतिनी वैराणी असं तरी कशाला म्हणायचं? कदाचित वंस याच्यातून वाचतीलही. मरण टळावं म्हणून आपण शिकस्तीचे प्रयत्न करू. देवाची इच्छा असेल तर अजून वाईटातून चांगलं निघेल. जिवंतपणीच वंसंना हा दुरावा संपलेला पाहू दे. तू म्हणतेस ते अगदी खरं आहे. यावेळी उषाचा राग धरायला मी काही राक्षस नाही. पण भाऊंचं काय?
भाऊ देखील आपल्यासारखेच मनुष्य आहेत अरविंद. अशा भलत्यावेळी ते स्वतःची जिद्द कशी धरून ठेवतील? तुम्ही आत्ताच्या आत्ता वंसनच्याकडे जा. भाऊ घरी आले की तुमच्या पाठोपाठ आम्ही दोघं येतोच. काही न बोलता अरविंद उठला आणि त्याच पावली घराबाहेर पडला. त्याच्या चर्येवरच्या दुःखानं आणि चिंतेनं त्याचं उषावर किती प्रेम असेल हे उत्तरेला स्पष्ट दिसत होतं. उषानं भार्गवशी लग्न केलं यासाठी उत्तरेला त्या क्षणी उषाचा मुळीच राग येत नव्हता. उलट तिनं इतकं भोगल्यानंतर आता तरी देवानं तिला सुख द्यावं असं उत्तरेला मनापासून वाटत होतं. उषा याच्यातून वाचावी, भावाला बहीण मिळावी, भाऊंना त्यांची लाडकी लेक पुन्हा भेटावी आणि आपल्यालाही आपल्या जोडीची नणंद लाभावी म्हणून ती मनोमन देवाची प्रार्थना करत होती. भाऊ संध्याकाळी घरी आले होते तेव्हा उत्तरेनं सांगितलेली उषाची हृदयस्पर्शी कहाणी ऐकून ते लहान मुलासारखे ढसाढसा रडले. डोळ्यातल्या पाण्याबरोबर उषावरचा त्यांचा राग कुठल्या कुठं वाहून गेला होता. स्वतः जाऊन डॉक्टरांचा सल्ला घेऊन ते उषाला घरी घेऊन आले. उषाबरोबर भार्गवलाही त्यांनी घरी राहायला आणलं होतं. भाऊ, अरविंद, उत्तरा आणि भार्गव चौघं मिळून उषाची शुश्रूषा करत होते. शेवटच्या दिवसात उषा त्यामुळे अत्यंत आनंदात होती. पण दुर्दैवानं त्या दुखण्यातच तिचा अंत झाला. सर्वांना एकच समाधान वाटत होतं की निदान शेवटी तरी उषा त्यांच्यात परत आली होती. भार्गव त्यानंतर मुंबई सोडून निघून गेला. त्यानं मद्रासकडे कुठंतरी नोकरी धरली होती. ज्या उषाचं घरात नावही निघालेलं भाऊंना खपत नव्हतं त्या उषाचा एक मोठा रंगीत फोटो फ्रेम करून आणून भाऊंनी स्वतःच्याच खोलीत लावला होता. देवपूजेबरोबर उषाच्याही फोटोला रोज एखादं फूल वाहिलं गेलं पाहिजे असं भाऊंनी उत्तरेला बजावून ठेवलं होतं. उषा सगळ्यांच्याच हृदयाला चटका लावून निघून गेली होती. पण आता तिच्या वियोगाचं दुःख सर्वांना थोडंफार सुसह्य वाटत होतं. उत्तरेनं उषाला घरी आणा असं सुचवलं म्हणून उत्तरा भाऊंना अधिकच प्रिय झाली होती. त्या दुःखाच्या प्रसंगानं उत्तरा आणि अरविंद देखील मनानं एकमेकांच्या जास्त जवळ आले होते. संसार म्हणजे जणू सुखदुःखांच्या संमिश्र धाग्यांचं एक महावस्त्रच आहे असं उत्तरेला वाटत होतं. उषाच्या मृत्यूचे धागे विणून झाल्यानंतर दैवानं मध्येच सुखाच्या काही जरतारी बुट्ट्यांनी तिच्या संसाराचं वस्त्र नटवायचं ठरवलं होतं. प्रथम अरविंदाला जॉन परेराच्या फर्ममध्ये पार्टनरशिप मिळाली आणि मग पाठोपाठ समृद्धीचं पर्व सुरू होऊन अवघ्या 1.5 वर्षात खारचा त्यांचा बंगलाही बांधला गेला. जॉन परेराच्या ऑफिसात अरविंद नोकरी करत होता. पण त्याची हुशारी पाहून परेरानं त्याला स्वतःच्या धंद्यात भागीदारी देऊ केली होती. प्रथम जॉन परेरा आणि रणजित बेलसरे या दोघांचीच ती फर्म होती. पण नंतर त्रिलोक खन्ना, अरविंद आणि कलकत्त्याचा हुशार कॉन्ट्रॅक्टर मनीष रॉय हे तिघं त्या फर्मचे पार्टनर बनले होते. परेराच्या फर्मला एकूण चांगलंच उठावदार स्वरूप आलेलं होतं.
ACI limited असं नाव फर्मला देऊन परेरानं ती रजिस्टर्ड करून घेतली होती. ACI म्हणजे Architects, Contractors and Interior Decorators. बिल्डिंगच्या प्लॅनपासून अंतर्गत सजावटीपर्यंत सर्वच कामं या फर्मतर्फे होत असत. परेराचा नावलौकिक चांगला होता. शिवाय या धंद्यातल्या सर्व खुब्या त्याला माहीत होत्या. फर्ममधला सर्वात सिनियर पार्टनर तोच होता. अगदी पहिल्या उमेदवारीच्या वर्षात परेराच्या ओळखीनंच अरविंदाला पहिली लहान लहान कामं मिळाली होती. पुढं परेरानं अरविंदाला आपल्या फर्ममध्ये नोकरीला ठेवून घेतलं होतं आणि नंतर त्याला धंद्यातली भागीदारीही दिली होती. यशाच्या एक एक पायऱ्या अरविंद भराभर चढत गेला होता.